जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. खरं तर हा व्हिडिओ होता एक क्विक पी सी सेटअपचा, परंतु थोडा म्हणलं एक शॉर्ट्स व्लॉग असावा की नक्की सरपंच राहतो कुठे, काय करतो, काय आहे त्याचं घर, कुठं राजवाड्यात राहतो का महालात राहतो. हा माझ्यासाठी राजवाडाच आहे. घर तसं जुनंच आहे, परंतु माझ्यासाठी अजूनही तो राजमहालच आहे आणि कायमसाठी राजमहाल राहील. आणि हे आमचा सोंट्यामध्ये मध्ये दरवेळेस शानपटा करताना आवाज येतच असेल. हे बघा इकडे हो नल्ल्या, तुझं याचं घर तिथं घेतो मध्ये तिकडे हो. बरं जाऊ दे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तर विषय असा आहे की क्विक पी सी सेटअपचा, तर क्विक पी सी सेटअप मी दाखवीनच, परंतु आजूबाजूला काय आहे घराच्या, मी राहतो कुठे, तर तुम्ही माझ्या मागं बघू शकता. पूर्णपणे निसर्गरम्य ठिकाण आहे. पलीकडे ऊस आहे, इथं आहे ती आंब्याची झाडं. आता आंब्याची झाडं म्हणजे काय, अनिल झिरो झिरो सेवन म्हणजे साहेब तुम्हाला व्हिडिओ पाहिजे होता आंब्याच्या झाडांचा त्या रानात त्या, परंतु मी आता सध्या इथलीच दाखवतोय. इथे एक झाड आहे, दोन तीन चार आणि पाच, पाच अशी झाडं आहेत आंब्याची. आणि इथं एक लिंबोणीचं झाड आहे. तसंच मी अजून दाखवतो तुम्हाला की इथं जे आहे ते आहे हे लाल पेरूचं झाड. आता जरी दिसत नसेल तरी लाल पेरू तुम्हाला मी दाखवतो की अशा प्रकारचं लाल पेरूचं झाड आहे. आता सध्या लहान आहे परंतु आहे, लाल पेरूचं झाड आहे. इथं आहे ते चिक्कूचं झाड आहे. प्लस पुढं दाखवतो मी तुम्हाला. हे जे आहे ते आमची परसबाग आहे, म्हणजे आईने लावलेले आहेत वांग्याचे रोपं वगैरे, हे पावटा वगैरे घेवडा वगैरे लावलेला आहे. प्लस हे जे दिसतं हे सीताफळीचं झाड आहे. हे जे सीताफळ आत्ता काढलेत घरामध्ये तेही दाखवतो. हा कारल्याचा वेल आहे घराच्या भोवती. आणि हे जे बघताय ह्या पावट्याच्या वगैरे जाळ्या आहेत. सो ह्या जाळ्या वगैरे बघू शकता. इथं ॲक्च्युलीमध्ये आमचं पहिलं शेड होतं. शेड म्हणजे काय की इथं होतं ते गुरांसाठी शेड, जुनी आठवण आहे, परंतु आता इथं काही नाही आहे, ते रानामध्ये शेड हलवलं गेलं आहे. तर हे असं छोटंसं आपलं घर आहे, जसं की बघू शकता. आता इथलं दिसेल तर तुम्हाला मध मधला पोर्शन जो दिसतोय इथं जा, हा लोड्या, हा लोड्या का काढलाय तर आत्ता जस्ट आपण पानं टाकलेले आहेत की पुढं गाड्या वगैरे लावलं किंवा जळण वगैरे ठेवलं आपल्याला चुलीला वगैरे तर ते भिजू नये म्हणून. सो असा आपला एक छोटासा माझा राजवाडा आहे. या राजवाड्यामध्ये तुम्हाला कधीही सगळ्यांना welcome असेल, कधीही या. मिरचीचे वगैरे रोपं, ही आपली तुळशी माता जी की घराच्या प्रत्येकाच्या घरासमोर असावीच. निसर्गरम ही राहतं, म्हणजे काय म्हणतात घराचं वातावरण एकदम खूप छान राहतं जर तुळशी घराच्या समोर असेल तर. माझी रेड क्वीन, माझं पहिलं प्रेम म्हणलं तरी चालेल. हे माझं पहिलं प्रेम दोन हजार पंधरापासून माझ्यासोबत आहे, ते आजपर्यंत माझ्यासोबत आहे. आणि हे आमचा सोंट्या, जसं मी या गाडीवरती प्रेम करतो तसं सोंट्या हे गाडीवरती प्रेम करतो. का प्रेम करतो तर त्याला हे सीट लागते बसण्यासाठी. झाला विषय. हे जर तुम्ही बघत असाल तर हे सगळं एखाद्या शेतकऱ्याच्या घरापाशी असतंच. जो शेतकरी आहे ज्याच्या घरापुढं नाही तर मग तो कसला शेतकरी. तर विषय असा आहे की हे असतं इथं चुलीसाठी आंघोळ वगैरे करायला. अजूनही आम्ही चुलीवरतीच म्हणजे पाणी तापून वगैरे आंघोळ करतो. इथं चूल आहे, म्हणजे सेफेस्ट रिझन असते. लाईटीचं वगैरे घरातल्यांना जास्त वापरा येत नाही म्हणून हे आहे. हे तर सोंट्या बसला असतो. जसं मी रात्री म्हटलं की सोंट्या कुठं बसतो पावसाळ्याचा तर हो का, जसं मी म्हटलं तसं इथं बसलाय. प्लस हे इथं सोंट्या बसतो. ह्या गाड्या आहेत, इथून आत पी सी सेटअप आहे. आणि आमचे फादर आलेले आहेत शेतामधून जस्ट स्वतःच्या गाडीवरती. आणि जास्त बोलत नाही, जोड आणते मला. घरामध्ये जिथं की पी सी आहे. सो जास्त काय असं मोठा माझा पी सी सेटअप वगैरे नाही आहे, थोडंच आहे घर. घरामध्ये पी सी सेटअप मी दाखवतो तुम्हाला. कडी लावून घेतो, आता कोणते दार वाजच. आल्या आल्या मी कॉलेजवरून पहिल्यांदा इथं पडतो. हे बेड वगैरे काही नाही, खाट आहे आपल्यासाठी आणि हे माझ्यासाठी सफिशियंट आहे. बेडच्यापेक्षा मला ह्याच्यावरती झोप लागते. आणि गादी वगैरेपेक्षा जे आईनं बनवलेली शिवलेली वाकाळ आहे, जसे की ही बघू शकता, आईनं शिवलेली जी वाकाळ आहे त्याच्यावरती मला अजूनही उभी येते आणि कायम उभी येईल. मला गादीची वगैरे गरज कधीच पडली नाही आणि कधी नाही. सो असंच थोडक्यात हे असं आहे. ही कम्युनिटी प्लेस टेस्ट पुण्याला गेलो त्यावेळेस आहे. आणि हो आरसा मला एवढाच जास्त सफिशियंट आहे की आपण काय एवढं हँडसम वगैरे नाही, तेव्हा आपल्याला जास्त बघायची गरज नाही. हे आलं आहे फायबर नेटचं कनेक्शन. इथं आहे फायबर नेट अडकवलेलं, बघू शकता बी एस एन एलचं आहे फायबर नेट. जे आत्ता खांब दाखवलं त्याच्यावरूनच आलेलं आहे. तर हे आत्ता आहेत आपल्याकडे दोन दोन होम थिएटर. हे मला वाटतं मी दोन हजार सतरा अठराच्या टायमिंगला घेतलेलं आणि दोन हजार सतरा अठराच्या टायमिंगपासून ते अजूनही आहेत. भरपूर चांगले वाजतात. थोडक्यात होम डीजे सिस्टीम आहे. इथून आपलं इन्व्हर्टर, जर तुम्ही म्हणत होता इन्व्हर्टर इन्व्हर्टर घे, हा इन्व्हर्टर घेतलेला होता ऑलरेडी आपण आणि इन्व्हर्टर घेतलेला, परंतु हा आता बंद पडलेला आहे. का लाईट ये जा ये जा ये जा केल्यामुळं सगळ्यात घोटाळा झाला आणि हा इन्व्हर्टर बंद पडला. तर असा माझा काही बेड एवढा काही खास वगैरे नाही आहे. पी सी सेटअपकडे जर गेलं तर बघायला लागेल ही माझी चेअर आहे ज्याच्यावरती गेम वगैरे मी करताना बसतो. पहिले तर वर्षभर मी ह्याच खाटावरती बसून मी गेमिंग केलेली आहे. म्हणजे अशी खाट इथं लावायचो समोरासमोर आणि त्याच्या शेजारी असा टेबल, म्हणजे हा टेबल असा उलटा फिरून आणि इथं गेम केली. हे पोस्टर लावले आहेत माझ्या भाचीनं, अंजलीनं आणि एका व्यक्तीनं, अशा दोन जणांनी ह्या पोस्टर लावलेले आहेत. प्लस हे दिले आहे मला बारावीच्या विद्यार्थिनींनी फ्रेम, पाच जणींनी सहा जणींनी मिळून दिलेले आहे. हे महाराजांची फ्रेम ही कायम माझ्यासोबत असते. प्लस आता माझं जर कपाट बनायला गेलं कब्बड तर हेच आहे, जसं की मी काल तुम्हाला दाखवलं. इथंच माझा सगळा पसार असतो. एक ड्रेस नाही तर सगळे माझ्या आयुष्याचे ड्रेस जेवढे असतील तेवढे इथंच आहेत, बघू शकता तुम्ही. पाच सहा ड्रेस इथं सगळं माझं असतं. जास्त काय नाही, लय वाटलं की इथला ड्रेस काढायचा, इथं खाली इस्त्री, इस्त्रीने इथं ड्रेस काढायचा. सध्या आमचं फादर लावत आहे इथं पंप चार्जिंग का, आणि इथून इथं पंप चार्जिंग, कारण माझ्या साईडलाच पंप फक्त चार्जिंग होतो. तर पी सी सेटअपकडे जर आलं तर बघू शकाल माझा पी सी सेटअप एवढा काय भारीतला नाही आहे. पहिल्यापासून आपण सुरुवात करूया. बसल्यानंतर की पी सी सेटअपमध्ये जर बघाल, मी कीबोर्डपासून सुरुवात करतो. कीबोर्ड हा जुनाच आहे, एकदम जुन्यातला आहे, दोनशे अडीचशे रुपयाचा आहे, परंतु बाप चालतो अजून सुई, मला अजूनही प्रॉब्लेम आला नाही अडीच तीन वर्षामध्ये. प्लस आता आपण येऊया डायरेक्टली या रेड गिअरच्या या हेडफोनकडं. तर रेड गिअरचे हे हेडफोन आहेत. हेडफोन कुठले आहेत तर रेड गिअरचे, तर रेड गिअरचे आहेत सेवन पॉईंट वनचे हे रेड गिअरचे हेडफोन आहेत. आता हे हेडफोन मी स्वतः घेतले नाहीत, आपले परममित्र फारुख भाऊनी हे आपल्याला बारामतीवरती खास घरी बोलावलेलं, अंडी मटण जेवण सगळं दिलं आणि हेडफोन पण दिले. ही खास त्यांची आठवण म्हणून हे रेड गिअरचे आहेत. आपला पी सी कॅबिनेट आहे. ह्या पी सीचं स्पेसिफिकेशन मी सांगेनच. जस्ट हा लॉजिटेकचा आपला एक कॅमेरा आहे. हे दोन रिंग लाईट आहेत. भावांनो, अशा रिंग लाईट घेऊ नका. मला या ह्या रिंग लाईट घेऊन खूप पछतावा होतो, कारण की ह्याचा जास्त प्रकाश पडत नाही. हा म्हणजे कसा आहे, दोन रिंग लाईट ताजमहालामध्ये लावलेली पंती. मग आता पंतीचा पण उपयोग पडतो, परंतु आपल्याला इथं मशाल्याची गरज आहे आणि ह्या पंतीचा इथं उपयोग होत नाही. सो अशी रिंग लाईट कधी तुम्ही भविष्यात गेलं तर पैसे वाचवण्याच्या नादामध्ये घेऊ नका. दोन गोष्टी साथ देतात, ते म्हणजे हा एक बल्ब आडवा आणि हा एक बल्ब गेला. हा एक आपलं पत्र्याचं घर आहे, मेन्शन not, काळजी घ्या. आणि आपली सगळ्यात मोठी ए सी म्हणजे हा फॅन. हा फॅन पण पाचवरच चालतो, चारवर गेला की हा एकवर येतो. सो हा एक फॅन आहे आणि आता आवाज येणार नाही म्हणून बंद केला आहे, परंतु ह्या दोन महत्त्वाच्या बल्ब आहेत. सो रिंग लाईट नाही आपल्याकडं, ही एक आहे, ही एक आहे. आणि हा जो आहे ना हा बंद पडका आहे, म्हणजे जो तुम्हाला दिसतोय हा लॅम्प होता पहिला, परंतु एक दोन दिवस चालला आणि बंद पडला. तर आता आपला हे आयपॅड, आयपॅड आपला तुम्हाला माहितीच आहे, आयपॅडबद्दल काय सांगायचं नाही. हा आपला लेजेंडरी गॉगल ज्याच्यावरती तुम्ही सगळे फिरत असता आणि ज्याच्यामध्ये सरपंच हिरो दिसतो. आता हा विषय आहे ह्याचाच कवर. हा आपला पोक्को, पोक्को जुना फोन. हा आपला लँडलाईन, हा लँडलाईनसुद्धा चालू आहे, बंद नाही आहे. इथे लाईट तुम्ही बघू शकता चालू आहे का नाही तो, दिसली ही लाईट, हे रिंगची लाईट चालू आहे, बंद नाही आहे, म्हणजे ह्याला डायरेक्टली कनेक्शन इथूनच आहे. सो असा क्विक ओव्हरव्ह्यू आहे आपला मॉनिटर. मॉनिटर सगळ्यात जुना आहे मॉनिटर, एवढा काय भारीतला नाही आहे. पी सीबद्दल जर म्हणायला लागलं तर जी फोर जी टी एक्सचे आपलं जे म्हणतोय ते सहा जी बीचं ग्राफिक्स कार्ड आहे, आतमध्ये लिक्विड कूलर आहे, N V M E M dot two आहे, प्लस एस एस डी आहे, एस एस डी म्हणाल, प्लस आपल्याकडं टू टी बीची हार्ड डिस्क आहे आतमध्ये सिगेटची. आणि हे जे आहेत ते मग आहेत नाही का आर जी बी फॅन वगैरे, बस एवढंच आहे पी सीमध्ये, आणखीन काही नाही आहे. आतमध्ये इथीचा सहाशे पन्नासचा होल्टचा जो आपला झटका आहे तो ठेवला आहे. झटका कशासाठी, चारशे पन्नासचा पण होता का चारशे काहीतरी अंदाजे, पण मी ब्रॉन्झमध्ये घेतला आहे, सो जेणेकरून लाईटचा म्हणजे जास्त पण होणार आणि कमी पण होणार. अशा पद्धतीचा पी सी सेटअप आहे. खूप क्विक ओव्हरव्ह्यू आहे, जास्त काही नाही आहे. हे आपलं कब्बड आहे, ह्या कब्बड सो असं आहे, जास्त काही नाही आहे. हे आपलं घड्याळ वगैरे इथं चार्जिंग असतं, इथून आपला सेटअप आहे. मागच्या साईडनं जर बघायला गेलं तर असं असतं काही सेटअप आहे. सो जास्त काही मोठा सेटअप नाही भावांनो. ज्या सेटअपची तुम्ही वाट बघताय, ज्या गेमिंग रूमची वाट बघताय ते गेमिंग रूम नक्की होईल, पण ते गेमिंग रूम नक्की नक्की होईल. तुम्ही ज्यावेळेस मला माहिती आहे गेमिंग रूम आपल्याला करायचे, इथंच करणार आहे आपण. सो हे गेमिंग रूम नक्की होईल, परंतु आपला जसा आता सपोर्ट आहे तसा सपोर्ट आयुष्यभर राहू द्या. नक्की आपण याच्यामधून आता आपण काय म्हणतो ना, आपण एक पंथी आहे, या पंथीची आपल्याला मशाल करायची आणि पुढे घेऊन जायचे, ते सगळं तुमच्या सोबतच असणार आहे भावांनो. जिथं पण असेल सरपंच तो तुमच्यासोबत असेल. सो कधीही मी एक्स्ट्रा गोष्टी मिळाल्यानंतर उतणार नाही, मातणार नाही का, म्हणजे म्हणतात ना अहंकार माझ्यामध्ये कधी येणार नाही, हे तुमच्या साक्षीनं सांगतो. आणि अहंकार कधी येऊनही देऊ नका. ज्या दिवशी मी अहंकाराची भाषा बोलेन त्या दिवशी माझे कान उपासणी केले तरी सरपंच कधीच तुम्हाला काय बोलणार नाही. सो भावांनो, असा होता क्विक ओव्हरव्ह्यू. जसं की मी म्हटलेलं, जर उद्या पी सी सेटअपचा व्हिडिओ जर नाही आला तर मग तुम्हाला मिशा काढून दाखवेन. सो मी माझ्या मिशा वाचवल्यात, दाढी वाचवल्यात. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. घराचा ओव्हरव्ह्यू वगैरे तुम्हाला दाखवला. जर तुम्हाला खरं जर चांगलं पाहिजे ना तर दिवाळीच्या पुढे मी एकदम रूम क्लीन अँड खट करेन, त्यावेळेस तुम्ही तो पी सी व्हिडिओ सेटअप बघू शकता. सो विषय असा आहे की इथं मी गेमिंग रूम बांधली असती, परंतु मला ह्या घराची पडझड करायची नाही. कारण असं आहे की ह्या रूममध्ये मी गेमिंग रूम बनवली असती, परंतु इथं ए सी वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी बसणार नाहीत, कारण की आपलं पत्र्याचं घर आहे. परंतु आपण हे पाडणारही नाही, जसं आहे असं ॲट it इजच ठेवणार आहे, ह्याची डागडुजी करून ठेवणार आहे. कारण की हे माझ्यासाठी कालही महाल होता, म्हणजे कालही राजवाडा होता आणि आजही राजवाडा आहे. आणि भविष्यात ही मी किती जरी मोठ्या घरामध्ये गेलो तरी माझ्यासाठी राजवाडाच राहील, कारण की या घरामध्ये मी लहानाचा मोठा झालोय आणि मला म्हाताराही याच घरामध्ये व्हायचे. सो मी किती जरी मोठ्या फ्लॅटमध्ये गेलो तरी ह्या घराला मी कधीही तोडणार नाही, मोडणार नाही, कारण की माझ्या ह्याच्यामध्ये आठवण खूप आहे. सो मी ह्या घरावरती खूप प्रेम करतो की या घरामधून मी शून्यातून आत्तापर्यंत आलो आणि इथून पुढं पण मी जाईन. सो बस एवढाच क्विक ओव्हरव्ह्यू होता. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि लाईव्ह स्ट्रीमला येत जा. लाईव्ह स्ट्रीमला आपल्या चॅनलचं नाव आहे अजय सरपंच वाईटी. सो नक्की या, वाट बघतोय तुमचा सरपंच. हा होता क्विक ओव्हरव्ह्यू. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र हक्कानं करा. आणि हो, जर तुम्हाला काही शंका असतील किंवा तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील किंवा मला काही प्रश्न विचारायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली नक्की प्रश्न विचारा. आपण पुढचा जो व्हिडिओ बनवू तो प्रश्न उत्तरांचा असेल, म्हणजेच क्यू अँड ए चा आपला व्हिडिओ असेल. सो नक्की हा व्हिडिओचा रिस्पॉन्स बघून मी ठरवतोय की फक्त शंभर लाईक आपल्या ह्या व्हिडिओला आल्या पाहिजेत. फक्त शंभर म्हणतोय, तो शंभर लाईक करायचं काम तुमच्या सगळ्यांचं आहे, शेअर करायचं तुमचं सगळ्यांचं काम आहे. सो मी माझा मी व्हिडिओ बनवलाय, रिस्पॉन्स कसा द्यायचा ही जिम्मेदारी आता मी तुमच्यावरती सोपवतो. मी घेतो रजा, भेटू पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुखरूप राहा. जय हिंद, जय Maharashtra, love you all, good night, शुभरात्री. छत्रपती शिवाजी महाराज की जय.